नमस्कार, आज मी आपल्या समोर दाखल्यांची शाळा या नाविन्यपूर्ण उपक्रमाची कहाणी घेऊन आलोय. खिरोदा प्रगणे यावल मंडळात राबवलेला हा उपक्रम आज राज्यस्तरीय शासकीय पुरस्कारानं सन्मानित होत आहे. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि माझे सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये ही माहिती सादर करताना मला अभिमान वाटतो. शाळा महाविद्यालयात प्रवेश, शिष्यवृत्ती किंवा सरकारी नोकरीसाठी जातीचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र यासारख्या दाखल्यांची गरज असते. पण शाळेच्या जीवनात याबाबत माहिती नसल्यानं विद्यार्थी आणि पालकांची धावपळ होत असते. जुने पुरावे शोधणे, मध्यस्थांकडून लुबाडणूक होणं हे सर्वसामान्य अनुभव आहेत. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी आम्ही दाखल्यांची शाळा हा उपक्रम राबवला. हा उपक्रम माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या डिजिटल इंडिया आणि सबका साथ सबका विकास या संकल्पनेशी जोडला आहे, जिथे प्रत्येक नागरिकापर्यंत शासकीय सेवा पोहोचवणं हा उद्देश आहे. तसेच माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्मार्ट गव्हर्नन्स आणि लोकाभिमुख प्रशासनाच्या दृष्टिकोनाला साकार करणारा हा प्रयत्न आहे. महाराष्ट्र शासनाच्या सुलभ सेवा, पारदर्शी प्रशासन या धोरणाला अनुसरून आम्ही हा बदल घडवला आहे. उन्हाळी सुट्टीत प्रकाश विद्यालय मोठे वाघोदे, नूतन विद्यालय चिनावल आणि धनाजी नाना विद्यालय खिरोदा येथे दाखले नोंदणी शिबिरे आयोजित केली गेली. यातून चारशे शहात्तर दाखले जाग्यावरच दिले, तर सहाशे ऐंशी दाखल्याची नोंदणी करून एकूण अकराशे छप्पन्न दाखले विद्यार्थ्यांच्या हाती देण्यात आम्हाला यश आलं. वरिष्ठ अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन, शालेय प्रशासन, तलाठी ग्रामपंचायत आणि आपले सरकार केंद्राच्या सहकार्यानं हे शक्य झालंय. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची धावपळ थांबली, पालकांचे श्रम आणि पैसा वाचला आणि मध्यस्थांची गरज संपली. एकाच छताखाली दाखले मिळाल्यानं शासकीय सेवांचा लाभ गावापर्यंत पोहोचला. हा उपक्रम प्रशासन आणि समाज यांच्यातील पूल बनला आहे. शेवटी मी माननीय मुख्यमंत्री महोदय, वरिष्ठ अधिकारी, शालेय प्रशासन आणि सर्व सहकाऱ्यांचं आभार मानतो. दाखल्यांची शाळा हे महाराष्ट्र शासनाच्या लोककल्याणकारी दृष्टिकोनाचे एक छोटे पण ठोस पाऊल आहे. यापुढेही असेच कार्य करत राहण्याचा आमचा संकल्प आहे. धन्यवाद.